मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता विधानसभेची निवडणूक ही तोंडावरती आलेली आहे आणि याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला अनेक दिग्गज नेते सोडण्याच्या तयारीत आहे. तर बऱ्यापैकी बऱ्याच नेत्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला रोजच सोडचिठ्ठी देताना आपल्याला समोर येत आहे. ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच पक्षात घेऊन मोठं केलं, निष्ठावंतांना डावलणे आणि आता मात्र भारतीय जनता पक्षाला हेच महागात पडू लागलेले आहे. एकीकडे ठाणे जिल्ह्यामध्येच हा मोठा एक धक्का भारतीय जनता पक्षाला बसण्याच्या तयारीत आहे. एक बडा नेता जवळपास पन्नास ते साठ नगरसेवक घेऊन ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा सध्या जोरदार राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. बातमी अतिशय महत्त्वाची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामधूनच ठाणे लोकसभा या ठिकाणी झालेला जो विजय आहे तो मात्र शिंदे गटाचा आणि झालेला पराभव तो मात्र भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्याच्या चांगलाच जिव्हारी लागलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने जी खेळी आणि दबाव टाकले होते त्या मात्र एकनाथ शिंदे यांनी थारा न देता शेवटी शिंदे गटासाठीच ही जागा लोकसभेची बाजी मारली होती आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या काही अंशी नेत्यांना मजबुरीने कामही करावं लागलं होतं. मात्र आता भारतीय जनता पक्षाचे बडे नेते गणेश नाईक हे प्रचंड नाराज आणि अस्वस्थ आहेत. ऐरोली विधानसभा मतदारसंघा संघाचे आमदार गणेश नाईक या ठिकाणी विजय चौगुले शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख त्यांनी प्रचंड विरोध करत ही जागा आपल्याला हवी आहे. तर विद्यमान आमदार मंदा म्हात्रे यांच्या जागेवरती गणेश नाईक यांचे सुपुत्र माजी आमदार संदीप नाईक यांनी कार्यालयाचं उद्घाटन करून प्रचाराचीही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मंदा म्हात्रे विरुद्ध गणेश नाईक, विजय चौगुले विरुद्ध गणेश नाईक असा सामना बघायला मिळतोय. तर या ठिकाणी विजय नाहटा यांनी सुद्धा बेलापूरमधून शिंदे गटासाठी उमेदवारीची तयारी करत लोकप्रचाराला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी असं बघता आता या ठिकाणी शिंदे गटाच्याच आणि भाजपच्याच आमदारांनी विरोध केलेला आहे. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले काय म्हणाले ते ऐका.
महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल गणेशजी नाईक साहेब की ज्यांनी एस आर ए लागू झाला त्याला विरोध केला आणि एस आर ए सर्वे थांबवला. आमचा गणेश नाईकांना ह्या भूमिकेत झोपडपट्टीचा आमचा विरोध असणारच आहे, कारण आमच्या झोपडपट्टीच्या लोकांच्या तोंडामध्ये माती घालण्याचा यांनी प्रकार चालवला.
एकंदरीत हा विरोध बघता गणेश नाईक यांची आणि उद्धव ठाकरे यांची संपर्क झाल्याचं चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. गणेश नाईक नवी मुंबईमधून लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देत पन्नास ते साठ नगरसेवकांना घेऊन ठाकरेंच्या मातोश्री आणि शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करतील अशी चर्चा आहे.